मध्य रेल्वे प्रसिद्धीपत्रक. पंचगंगा नदीचं पाणी पातळी धोक्याच्या पातळीवर पोचलेली आहे. पंचगंगा पूल क्रमांक 36/1 मिरज कोल्हापूर विभागावरील रुकडी आणि गुरु मार्केट रेल्वे स्थानकादरम्यान 818.30 मीटर प्लस 2/17.50 मीटर लांबीचा महत्त्वाचा रेल्वे पूल आहे. हा पूल पंचगंगा नदीवर बांधला आहे, जो कसारी, दामणी, कुंभी, तुळशी आणि भोगावती ह्या पाच प्रमुख प्रवाहांचा संगमाने तयार झाला आहे. राधानगरी धरण ऊर्ध्व प्रवाह आणि अलमट्टी धरण ही दोन मोठी धरणे पंचगंगा पुलावरून पाण्याचा प्रवाह नियंत्रित करतात. कोल्हापूर विभागातील पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीची पातळी पुलावरील धोक्याच्या पातळीच्या दिशेने वाढत आहे. राधानगरी धरणातून आणखी पाणी सोडणे आणि पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस ह्यामुळे ही समस्या आणखी वाढणार आहे. पाण्याची पातळी सतत वाढत असल्याने ह्या पुलावरून गाड्या चालवणे असुरक्षित होऊन रेल्वे प्रशासनाला ह्यावरील रेल्वे वाहतूक बंद करावी लागू शकते. ह्या निर्णयामुळे मिरज कोल्हापूर विभागातील रेल्वे सेवेवर परिणाम होणार आहे. तारीख 23 जुलै 2024. PR क्रमांक 2024/7/18 हे प्रसिद्धीपत्रक जनसंपर्क विभाग, मध्य रेल्वे पुणे विभाग यांनी जाहीर केलेलं आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.